नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता मिळणार आहे, त्यांची वाट पाहणे आता संपलं आहे. कारण सरकारने अखेर हप्त्याची तारीख जाहीर केली आहे. मित्रांनो, पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात दरवेळी मिळणारे 2000 रुपये आता काहीच दिवसांत थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या हप्त्याची अधिकृत तारीख जाहीर झाली आहे. तर मित्रांनो, तुमचा 21वा पीएम किसान हप्ता थेट तुमच्या बँक खात्यामध्ये 19 नोव्हेंबरला जमा होणार आहे. नोव्हेंबर 19 रोजी सर्व पात्र शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळतील. ही अतिशय मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ज्या शेतकऱ्यांची eKYC पूर्ण नाही, दस्तऐवज अपडेट नाही किंवा बँक खाते लिंक नाही, त्यांनी ताबडतोब ते पूर्ण करून घ्यावे, म्हणजे तुमचा हप्ता वेळेवर मिळेल. आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्ससह योजना, अनुदान आणि बँक संबंधित माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी आपण चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.